ना तर गुड आफ्टरनून बघा, तर गुड आफ्टरनून झाले, 1 वाजले. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आवरले, म्हणजे साडी वगैरे चेंज केले आणि लिहित होती सकाळपासून. तर स्वयंपाक वगैरे करून सगळं आवरून, काम वगैरे आवरून मीटिंगचं, तर अचानक मग जायचं आहे मंगळवेढ्याला जावं लागलं. तर जाणार आहे. तर ह्यांनी पण बसले, तर जेवण वगैरे करून दुकानातनं येऊन आता मी पण आवरलं, साडी बदलली, म्हटलं पटकन जावं, वेळ पण झाला आहे गाडीवर म्हणल्यावर, म्हणजे वाऱ्याचं वगैरे गार लागते, <laughs> हळू जायला लागते, त्यामुळं बघा चला मग झालं की नाही तुमचं जेवण वगैरे? आमचं पण, माझं तर मी सकाळी जेवण केलं, ह्याने आणि आत्या आत्ता जेवल्या. आणि मग आता चाललो आहे आम्ही आवरून. वाजलेत 1, तर 1:30पर्यंत जायचं आहे आणि 1:30 1:45पर्यंत निघायला सांगितलं होतं मॅडमने, 1 12:30 12:45पर्यंत. तर चला मग जाऊया. तर आउटर घातला आहे मी बघा, म्हणजे पूर्ण असं तटतट व्हायला लागले थंडीनं आणि ब्लिचिंगचं भट्टीचं पाणी असते ना, त्याच्यामुळं तर जास्तच ही होते आणि थंडीमुळं तर अति जास्तच साबण वगैरे लावला का लईच ही होते. तर चालू आहे बघा, सगळं काम झालं. तर चला हो जाऊया, जाऊया ना. मुलं गेली शाळेला, तर आता किती वेळ लागतोय तिथं काय माहिती. तर चाललो आहे, तर आता बघूया, ह्यांना जायचं परत संध्याकाळी बैठकीला, कसं होतंय काय. चला मग वेळ न घालवता जाऊया, चला हो. सर्वांना गुड मॉर्निंग. बघा वाजलेत 11, आता वाजायचेत अजून. तर माझ्या चॅनेलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर झालं का नाही जेवण स्वयंपाक वगैरे? तर मुलं वगैरे शाळेला जाणार आहे, त्यांचं लवकर होतं. ज्यांना काय म्हणजे नाही कोणाला डब्बा वगैरे द्यायचा तर निवांत जेवायच्या वेळेस गरम गरम करून खातात. आम्ही पण तसंच करतो, ज्यावेळेस मुलांना सुट्टी असेल त्यावेळेस मग निवांत असतं. तर रोज आता मुलाची 10वी आहे आणि श्रावूची पण सकाळची म्हणजे बस लवकर येते 9ला, तर महामंडळ, त्यामुळे लवकर जायला लागते, तर लवकर आवरायला लागते बघा. आणि आज आलं तर पाणी, त्याच्यामुळं पाणी भरेपर्यंत सगळं, आणि 4 दिवसातनं पाणी येते, त्यामुळे सगळं स्वच्छता जास्तीची निघते. सगळंच मग भांडी कट्टा वगैरे सगळं काय एका दुसरं कपडे न जास्तीचे निघते धुवायला. तर तरी मी लोडचं वगैरे कवर धुवायची होती तर झालं नाही, मग आत्याने राहिलेली कपडे धुतली. शाळेचे कपडे आज बुधवार असल्यामुळे मग शाळेचे पण गणवेश वगैरे शाळा जास्तीचे कपडे निघाले धुवायला. आणि बघा कालचाच व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते. काल तर मंगळवेढ्याला गेलो, जाताना व्हिडिओ म्हणजे केला शूट, फक्त जाणार आहे आम्ही चाललो आहे. पण बघा भरपूर वेळ लागला इतकं की परत मी तिथं म्हणजे जे काय कार्यालय वगैरे असतं तिथं कसं काढू देतात न देतात असं, म्हणजे त्यामुळं मी बघा व्हिडिओज काढला नाही तिथं. आणि म्हणजे डोक्यात सारखं वेगळाच विचार आणि टेन्शन जास्ती चालतं, त्यामुळं बघा मी व्हिडिओज बनवला नाही, पुढं कंटिन्यू केला नाही. संध्याकाळी वाजल्या 6 यायला, तर तिथून संध्याकाळचा स्वयंपाक आणि ह्यानी तर भाजी येता येता ह्यानी बैठकीला गेलं 6च्या पुढं. बैठक तर 5:45ला चालू होती, पण वेळ झाला, म्हणलं जाऊ दे, श्लोक झाले आता तर जातो मी. मग शंभू आणि ती दोघं गेली सांगोल्याला श्रवणासाठी. आणि मग येताना शिवराजला भाजी खायची होती शंभूला, तर शंभू आणि शिवराज एकच बरं का, <laughs> डबल नाव आहे माझं, चुकून चुकून नावं वेगळी वेगळी येते. आणि तर मग येताना त्यांनी भाजी आणलेली, काहीतरी व्हेज मालवणी श्राव 2 दिवस झालं मागते, तर येता येता आणले त्या दोघांनी. मग चपाती भाजी चपाती आणि भात मी बनवला आणि येताना म्हणले होते आणतो, तरी पण म्हणून मी म्हणलं की भाजी स्वयंपाक येईपर्यंत बनवायचा नाही झाला तर भाजी पटकन बनवायची. तर मग येताना आणली भाजी, त्यामुळं मग वेळ झाला यायला, म्हणून मग व्हिडिओ पण बनवला नाही काय नाही. मग आता व्हिडिओचा म्हणलं आज तरी म्हणजे ही करावं की इतकं टेन्शन आले की कधी व्हायचं ते पप्पांच्या जमिनीचं काम. बघा प्रत्येक म्हणजे असं वाढत वाढत दिवस चालला आहे, किती दिवस झालं सगळं झालं, निकाल वगैरे लागला आहे बघा, पण आता वाटपाचं कामच राहिलं आहे. तर वाटपासाठी भरपूर चलन आहे, तर 60 एक हजार रुपये बघा म्हणजे चलन निघते एवढं, म्हणजे सरकारला पैसे भरायचे तर आम्हाला. तर बघा फक्त आम्हालाच भरायचे, तर आम्हालाच जास्तीची गरज आहे ना, त्याच्यामुळं माझ्या पप्पांसाठी. कारण म्हणजे आता जी समोरच्यांना घेणार आहेत तर त्यांना होणार आहे तर आपोआपच होणार, कारण कसं आता त्यांना आपण मागू शकत नाही. तर म्हणजे कारण तसं कायद्यात तर आहेच की समोरच्यांनी पण सहकार्य करावं किंवा फी वगैरे भरावी असं आहे, भरावे म्हणून आहे, पण ती समोरच्यांनी आपण म्हणू शकत नाही ना नक्की तुम्ही भरा किंवा त्यांच्या त्यांना मनाने दिली तर. कारण प्रत्येक गोष्ट एक गुंठा जरी नावे करायची म्हणले तरी पैसे लागत असतात आणि हे तर कोर्टानं आहे तर पैसे जास्तीचे आहेत बघा, गट मोठा असल्यामुळे 2-3 गट आहेत. तर माझ्या पप्पांसाठी बघा विकत जमीन घेतल्यासारखी झाली. 3 वर्ष झालं, 2 तरी वर्ष झालं बघा कोर्टाचं काम चालू आहे, कोर्टाचा निकाल उत्तम असा लागला समर्थाच्या कृपेने आणि सगळं झालं बोर्डावर लगेच 1.5 वर्षात आली. त्यात परत परत अजून 6 महिनं इकडं तिकडं गेलं तर 2 वर्ष झालं. तर आता 60 एक हजार चलन सांगितलं, त्याचं टेन्शन कमी काय तर होईल म्हणलं तर काही कमी झालंच नाही बघा. तर बघा आता पप्पांचं म्हणजे इतकं मला खरंच टेन्शन येते की पप्पा माझे म्हणालेत की साल धरू का मी, म्हणजे काय करू, साल धरू का, मला असं विचार म्हणजे रात्रीपासून असं टेन्शन यायला लागलं जास्तीचं. म्हणलं नको पप्पा, कारण माझ्याकडं पण असे नाहीत की बाबा पटकन मग आता काहीतरी बघायचं गोल्ड वगैरे जे काय आहे थोडंफार, जी मी काय अंगठी केली दिवाळीला, असं माझ्या डोक्यात आहे, माझ्या डोक्यात आहे बरं, ह्यांना काय मी विचारलं नाही तर ते तसं करून टाकायचं. आणि ज्यावेळेस तेवढं काम झालं ना तर पुढं बघूया ना, मग शेवटी प्रॉपर्टी पप्पांचीच आहे, आज उद्या त्यांनी काय तर करतील देतील, पण साल धरून काय त्यांना होत नाही. गट वगैरे उचलण्यापेक्षा, फायनान्स उचलण्यापेक्षा तर ते आहे, आपण काही रोज घालून फिरत नाही सोनं, असं आहे डोक्यात. तर बघूया काय होते. तर बघा भरपूर टेन्शन आहे, कुठलं सुखासुखी काम नाही. तर आता चालू आहे काम करायचं की आता आज सांगतो म्हणले त्यांनी की फिक्स किती, पण 60पर्यंत तर सांगितलं होणार आहे. मग 60 तरी थोडं झालं का, आम्ही 14-15 हजार असं मग अगोदर म्हणले होते, पण नियम बदलले डिसेंबर जानेवारीपासून.
तर चेंज झाले सगळं, तर वाढले पैसे पण. तर आता बँकेत पैसे भरायचे, त्यावेळेस त्यांनी PDF टाकतील त्यावेळेस आणि मग पुढचा कार्यभाग काय असेल ती घडेल. आणि मग झालंच थोड्या दिवसात मग ती काय असेल ती मोजणी वगैरे जाते आणि पडतं तुकडा पप्पांच्या नावाचा. पण बघा किती त्याला त्रास आहे, 3 वर्ष झालं झटतो आम्ही, तर काय होईना. म्हणजे काय म्हणतात बघा की आपल्या म्हणजे ज्या वेळेस आपल्या कार्डावर मिळायचं नाही त्यावेळेसच मिळणार आहे, किती पण आपण ओढून ताणून काहीच नाही होणार. तर असं असल्यामुळं बघा मी असं टेन्शनसारखं डोक्यात तीच यायला लागले की काय करायचं. फक्त पैसे आहेत तर सगळे आहेत आपल्याजवळ, आणि आपल्याजवळ पैसे असले तर आपल्यासोबत सगळेच असतात, पण आपल्याजवळ नसलं आपल्याला वेळ आली ना नसते कोण. आणि मग आजकाल पैशाचं इतकंही झाले की कोणाकडून घ्यायचे, रिटर्न त्यांना कुठले द्यायचे, लगेच आपल्याकडे येणार आहेत का, आणि प्रत्येकाला पैशाची गरज असते. त्यामुळं कुणाकडनं मस्त देण्यासारखे असते आपल्याला वेळेला लगेच, पण रिटर्न आपण कोणाला लगेच कधी देणार, आपल्याकडनं काही येणं नाही कुठलं. त्यामुळं नको म्हणलं, हे करूया जे आहे ते आपल्याकडचं जे काय आहे ना त्याचंच काहीतरी करू आणि आजचं उद्या काहीतरी होईल. आता लगेच भरणं आवश्यक आहे, कारण ह्या असंच महिना गेला, ह्या चलनामुळे चलन निघायच्या महिनाच गेला, त्यांनी काही काढलं नाही. काल धनवडे मॅडम आल्या त्यावेळेस म्हणजे सगळंच हे केलं आणि त्यावेळेस जरा थोडंसं सोक्षमोक्ष लागला, पण पैसे काही कमी झाले नाहीत आणि होत पण नाहीत, कारण ते शासनाला पैसे जातात असंच म्हणतात ते. ऑनलाईन हे एवढंच दाखवते, आमचं काही नाही इथं. शेवटी ऑनलाईन आहे म्हणल्यावर आपण पण काही बोलू शकत नाही त्यांना. तर बघा आता नाश्ता वगैरे केला. नाश्ता तर म्हणलं तर मी मोडाची मम्मीनं मटकी भिजवून दिलेली, मी थोडीशी मटकी भाजली आणि मी खाल्ली. आणि स्वयंपाकातलं काही नाही, मी जेवण वगैरे खाल्लं आणि चहा त्याला केलता दुसऱ्या वेळेस, तर थोडासा चहा घेतला आणि मस्त म्हणलं आता लिहावं, लिखाण आहे, उद्या मीटिंग आहे आमची, थोडं लिहायचं राहिले. काल त्यात दिवस गेला नाही तर माझं आज लिखाण झालं असतं सगळं. तर बघा आता लिहित बसती आणि म्हणलं तुम्हाला सांगा कालचा व्हिडिओ म्हणजे राहिला अर्धवटच तिथंच, की फक्त जाताना मी चालू केला, परत तिथं गेला वगैरे शूट काढणं काहीच डोक्यात नाही, पोटात काहीच नाही, फक्त तिथं थोडा चहा असतो टपरीवर, चहा घ्यायला घ्यायचा होता म्हणून मी पण त्यांच्याबरोबर घेतला, दुसरं काहीच नाही. सकाळी मी जेवलेले 9:30, काल पण लवकर जेवली, गेलो 1 वाजता आणि मॅडम पण लय उशीर आल्या, वेळ झाला भरपूर, वाया गेला वेळ असाच. तर बघा असा एकंदरीत आता लिखाण करते मी, मॅडमच्या सह्या घ्यायच्यात मला आणि उद्या मीटिंग आहे. तर झालं का नाही तुमचं जेवण वगैरे अजून एकदा सांगा कमेंटमध्ये. तर चला मग व्हिडिओचा एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय सर्वांना.